नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, Digras तहसीलमध्ये श्रावणबाळ निराधार अपंग परितत्या या निराधार लोकांच्या पगारी गेल्या चार ते पाच महिन्यापासून आलेल्या नाही. मित्र, लोक परेशान झालेले आहेत. श्रावणबाळवाले, निराधारवाले, परितत्यवाले, अपंगवाले, सर्व जनता परेशान आहे. लाडकी बहिणीचे पगार आल्यामुळे फेब्रुवारी महिन्यात सांगत होते पुढच्या महिन्यात येते. कोणतेही ग्रामीण भागातले असो की शहरातले असो, अपंगवाले असो की निराधारवाले असो की श्रावण बाळचे लाभार्थी असो, हा संबंधित तहसीलदाराला किंवा संबंधित बाबूला विचारणा करण्यासाठी गेले असता पुढच्या महिन्यात येते, पुढच्या महिन्यात येते, असं करता करता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आला, पाचवा महिना आला, तरी पण अद्यापही पगारी आल्या नाही. आता या पाचव्या महिन्यामध्ये त्रुटीच्या याद्या लावल्या. त्रुटीच्या याद्या त्रुटीच्या याद्या अशा लावल्या मित्र, त्या श्रावणबाळ निराधार तहसीलच्या आवारामध्ये भिंतीवर इंग्लिशमध्ये लावले, इंग्रजीमध्ये. कोणालाही याद्या कळत नाही, पण ते इंग्रजी वाचणाऱ्याला कळते, पण इंग्रजी वाचणाऱ्याला किती आहे? एक तर महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा आहे, महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा बोला म्हणतात, ते राज ठाकरे तिकडे धूम माजून राहिला, मराठी बोला नाही तर कानाखाली खा, मराठी बोला नाही तर कानाखाली झापड मारा, धडा राज ठाकरे तिकडे चालू झपाटा. आणि आमच्या तहसील कार्यालयामध्ये इंग्लिशमध्ये याद्या लावल्या. आपल्या महाराष्ट्राची न्यायालयीन भाषा मराठी झालेली आहे. काय सांगावे, कोणतं काय समजून नाही राहिलं. पागल झाल्यासारखे झाले लोक, गन्न गन्न फिरत आहेत, चक्रा मारत आहे. बँकेत जातात, बँक म्हणजे तहसीलमध्ये जा, पगार आली नाही. तहसीलमध्ये जातात, तहसीलदार विचारलं संबंधिताला तर ते म्हणतात पुढच्या महिन्यात येतेच, त्याच्या पुढच्या महिन्यात गेलं तर पुढच्या महिन्यात येतेच, असं म्हणून बऱ्याच लोकांच्या, काही लोकांच्या मनामध्ये आल्या होत्या तिसऱ्या महिन्यामध्ये एप्रिलमध्ये, बऱ्याच लोकांच्या म्हणल्यापेक्षा सत्तर टक्के लोकांच्या पगारी आलेल्या नाही मित्र. आणि ते याद्या त्रुटीच्या याद्या लावल्या तर ते इंग्लिशमध्ये लावल्या, ते मराठीमध्ये लावण्यात यावे यासाठी Digras येथील भारतीय कम्युनिस्ट पार्टी आणि प्रहार संघटना, प्रहार संघटनेच्या वतीने, कम्युनिस्ट पार्टीच्या वतीने तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले मित्र. त्यावेळी बरेच लाभार्थी उपस्थित होते. तहसीलदार मीटिंगला बाहेर यवतमाळला गेल्यामुळे, राऊत सर यवतमाळला गेल्यामुळे नायब तहसीलदार रामेश्वरजी तुपोने, नायब तहसीलदार रामेश्वर रामेश्वरजी तुपोने साहेब यांना निवेदन स्वीकारलेले आहे. आणि होत होतापर्यंत लवकरात लवकर आम्ही मराठीच्या याद्या लावणार आहोत असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तरी पण आम्ही सांगितलेलं आहे त्यामध्ये तीस तारखेपर्यंत मराठी याद्या झाल्या पाहिजे, लावल्या पाहिजे चार पाच दिवसामध्ये, नाही तर एकतीस तारखेला महाराणी अहिल्यादेवी होळकर जयंती निमित्त लाक्षणिक धरणे आंदोलन, दारूमुक्तीचा आमचा एक प्रोग्राम राहत असते, उपक्रम राहत असते. यवतमाळ Digras तालुक्यासह यवतमाळ जिल्हा दारूमुक्त झाला पाहिजे या मागणीसह अनेक मागण्या श्रावणबाळ निराधारच्या आणि Digrasच्या स्थानिक मागण्यासह लाक्षणिक धरणे आंदोलन तहसीलवर घेण्यात येईल असं आम्ही निवेदनमध्ये त्यांना आव्हान दिलेलं आहे. तरी ताबडतोब श्रावणबाळ निराधार, अपंग, अंधत्व आणि या लोकांच्या याद्या मराठीमध्ये लावण्यात यावे आणि त्यांच्या थांबलेल्या पगारी ताबडतोब या सरकारने टाकण्यात यावे. सरकारने हा पगारी पाच पाच महिने टाकण्याचं कारण काय? हे राज्य सरकार मोठ्या मोठ्या गोष्टी करत होते, आमचं सरकार उद्या तिघाचे सरकार भरगच्च निवडून दिलं लोकांनी म्हणण्याप्रमाणे, मग आता का त्यांच्याशी तुम्ही हे करत आहात? त्या अपंग लोकांच्या पगारी टाका, निराधारच्या लाभार्थ्यांच्या पगारी टाका, श्रावणबाळवाल्याच्या पगारी टाका, अंधत्व आहे त्यांच्या पगारी टाका. ज्या पगारी थांबलेल्या आहे ताबडतोब सरकारने टाकण्यात यावे अशी मागणी कम्युनिस्ट पार्टी आणि प्रहार संघटनेच्या वतीने तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि त्या त्या समयी भाकपचे comrade Kishor Kadam, comrade P G Gawande, comrade Mohammad Jafar भाई, बरेच कार्यकर्ते होते. प्रहार संघटनेचे भारत झरकर, खंडगई अपंग संघटनेचे, अपंग संघ तालुका Digras तालुक्याचे अपंग संघटनेचे अध्यक्ष भारत झरकर, त्यांचे अध्यक्ष संघटनेचे गादेकर, बरेचसे कार्यकर्ते त्यांचे त्या ठिकाणी उपस्थित होते मित्र. म्हणून लवकरात लवकर निराधार लोकांच्या पगारी झाल्या पाहिजे. एकतीस तारखेला मोठा तहसील कार्यालयासमोर मोठं आंदोलन होणार आहे, याचे सरकारने, शासनाने, तहसीलदार, कलेक्टर साहेबांनी, एस डी साहेबांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.